सुरुवातीला एक धक्कादायक बातमी आहे डोंबिवलीतून. घर दुरुस्तीच्या वादातून डोंबिवलीमध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली. यात एका व्यक्तीचा मृत्यूही झालाय आणि एक जण जखमी झालेत. आज सकाळी 11:30च्या सुमारास डोंबिवलीच्या चोळे गावामध्ये ही घटना घडली आहे. kishore chaudhary यांनी देवी शिवामृत सोसायटीतल्या घराच्या आपल्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं होतं. त्यावरून 2 दिवसापूर्वी त्यांचा दिलीप भोईर नावाच्या एका व्यक्तीशी वाद झाला होता. आज सकाळी जेव्हा kishore chaudhary घराची दुरुस्ती करत होते त्यावेळेस दिलीप भोईर आणि त्यांच्यासोबत आणखी काही जण होते, चिराग भोईर, सुरेश भोईर, शंकर भोईर आणि परेश अंदाले, आणि त्यांनी तिथे येऊन kishore चौधरींच्या डोक्यामध्ये तब्बल 12 गोळ्या झाडल्या रिव्हॉल्व्हरने. त्यातच kishore chaudhary यांचा मृत्यू झाला. तर त्यांच्यासोबत असलेले नितीन जोशी हेही जखमी झालेत. सध्या हे सगळे आरोपी फरार आहेत आणि त्यांच्याविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला गेला आहे.
आज सकाळी 11:15च्या दरम्यान चोळे गावामध्ये kishore चौधरीवर आरोपींनी फायर केलेला आहे. त्याच्यात जोशी kishore चौधरीचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि एक जोशी नावाचा त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट म्हणजे पार्टनर होता कॉन्ट्रॅक्ट बिझनेसमधला, तो इंज्युअर्ड झालेला आहे. याच्यामध्ये आरोपीची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि आरोपींना आम्ही लवकरच अटक करणार आहोत.
छोटंसं काम घेतलेलं आम्ही, सिव्हिल इंजिनिअरिंगचा असं पेंटिंग प्लास्टरचं काम घेतलेलं.
हा बोल ना. हा,
तर ते लोक आले डायरेक्ट, 10-12 जण होते आणि आम्हाला आतमध्ये नेला.
ऑर्डर जातो स्वतः.
बरं, आम्हाला 3-4 जणांना बाहेर काढलं, 2 जणांना आतमध्ये द्यावी डायरेक्ट गोळ्या घातल्या आतमध्ये.
हो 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 हो. पप्पाला सांग, सर्व सांगून देतो.
10-12 जण होते ते लोक.